दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
शेतात परप्रांतीय तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने निर्घृण खून. जळगाव कानळदा रोडवरील लक्ष्मी जि- जिनिंगच्या मागे असलेल्या एका शेतात परप्रांतीय तरुणाला तीक्ष्ण हत्याराने निर्घृण खून करण्याची धक्कादायक घटना शनिवारी वीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास उघडकीस आली. या गुन्ह्यात एक महिलेला ताब्यात घेतले असून चौकशीला सुरुवात करण्यात आली आहे. या प्रकरणी जळगाव तालुका पोलिसात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सुरेश सोलंकी, वय वर्ष तीस, राहणार सेंधवा, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम कानळदा, लक्ष्मी जिनिंगजवळ, जळगाव असे मय्यत परप्रांतीय तरुणाचे नाव आहे. आव्हाने रस्त्यावर लक्ष्मण पाटील उर्फ लकी अण्णा यांच्या मालकीची लक्ष्मी जिनिंग आहे. त्याच जिनिंगमध्ये ठेकेदारीत काम करणाऱ्या एका तरुणाचा शनिवारी पहाटेच्या सुमारास जिनिंगमागील भरत खळके यांच्या मालकीच्या शेतात अज्ञात व्यक्तीने खून केल्याचे दुपारच्या सुमारास उघडकीत आले. शेतात चार कुट्टी पसरलेल्या प्लास्टिक फटवर डोक्यावर मागील बाजूस तीक्ष्ण हत्याराने वार करून त्याचा खून करण्यात आला. मयताचे नाव सुरेश परमसिंग सोलंकी, मध्य प्रदेश असे असून मृताजवळ काही वस्तू आढळून आल्या असून याबाबत तपास सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. सोबतच पोलीस परिसरातील सी सी टी व्हीच्या माध्यमातून फुटेज, श्वान पथकाने दाखवलेला मार्ग आणि इतर पुराव्यांसह आधारे तपास करत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.